ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलच्या माध्यमातून सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. तर बंधू भगिनींनो, सध्या जागतिक मार्केटमध्ये म्हणजे जागतिक शेअर बाजारांच्या मार्केटमध्ये मंदी आहे. मंदी आहे म्हणजे काय, तर प्रत्येक देशातील शेअर बाजारांचे निर्देशांक खाली आलेले आहेत. तर आपला आपल्या आपल्या भारतातील सर्वात मोठे शेअर बाजार म्हणजेच राष्ट्रीय शेअर बाजार, म्हणजेच राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकाला निफ्टी असे म्हणतात. तर निफ्टी निर्देशांकसुद्धा खाली आलेला आहे. खाली आलेला आहे म्हणजेच काय, तर निफ्टी निर्देशांक हा ऑल टाईम हायनुसार सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर अंकांवर होता. तोच तोच आज चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुमारे बावीस हजार ब्याऐंशी अंक या अंकावर स्थिर झालेला आहे. म्हणजेच काय, तर निफ्टी निर्देशांक हा सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर अंकांवरून बावीस हजार ब्याऐंशी अंकांवर आलेला आहे. ज्या अर्थी निफ्टी निर्देशांक खाली आलेला आहे आहे त्या अर्थी त्या त्या निर्देशांक म्हणजे तो निर्देशांक ठरवणाऱ्या पन्नास कंपन्या ज्या आहेत, तसेच ऑल मार्केटमधील सर्व कंपन्या आहेत, त्यातील चांगली किंवा वाईट म्हणजे गुंतवणुकीसाठी उत्तम किंवा अयोग्य अशा सर्वच कंपन्यांचे शेअर्स खाली आलेले आहेत. खाली आलेले आहेत म्हणजे काय, तर निफ्टी निर्देशांक सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरवरून बावीस हजार ब्याऐंशी अंक म्हणजेच सुमारे सोळा टक्के खाली आलेला आहे. आता निफ्टी निर्देशांक सोळा टक्के खाली आला आहे म्हणजेच तो निर्देशांक ठरवणाऱ्या कंपन्यासुद्धा सुमारे वीस बावीस टक्के अंकांनी खाली आलेल्या आहेत. म्हणजेच त्या कंपन्यांची किंमत वीस ते बावीस टक्के कंपन्यांच्या एका शेअरची किंमत वीस ते बावीस टक्क्यांनी खाली आलेले आहे. तर मित्रांनो, आता ही मंदी आहे, परंतु ह्या मंदीमुळे लोक पॅनिक झालेली आहेत. म्हणजे काय, वृत्तपत्रातील बातम्या की निर्देशांक निर्देशांक खाली आला, त्यामुळे दोन लाख करोड रुपये गुंतवणूकदारांचे दोन लाख करोड रुपये पाण्यात गेले. तसेच निरनिराळ्या अफवा उठत आहेत की आता मंदी आलेली आहे, गुंतवणूकदारांचे खूप नुकसान होणार, अजूनही खूप खाली येणार. पण मित्रांनो, ही मंदी आलेली आहे, परंतु ही मंदी काय आजच आलेली नाही. अशी इतिहासात कित्येक वेळा मंदी आलेली आहे. आत्ता आपलं मार्केट सोळा टक्के खाली आहे, परंतु ह्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी खाली कितीतरी वेळा आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, एकोणीसशे ब्याण्णव साली हर्षद मेहता स्कॅम झाला, तेव्हा आपलं मार्केट त्या त्या काळात पन्नास टक्के तुटलेलं. चांगले चांगले शेअरसुद्धा साठ साठ सत्तर सत्तर टक्के खाली आलेले. तसेच दोन हजार दोन हजार साली dot com dot com bubble हा घोटाळा झाला, त्यावेळीसुद्धा आपलं मार्केट पन्नास टक्के तुटलेलं. तसेच दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली साठ टक्के मार्केट तुटलेलं, तेव्हासुद्धा असेच अफवा उठलेल्या की आता गुंतवणूकदारांचे खूप नुकसान झाले आणि मार्केट खूप खाली आलं, आता ते वर जाणं अवघड आहे. तसेच दोन हजार वीस साली कोरोना आला, जागतिक मंदीचा काळ होता, लोकांना कशातही शाश्वती नव्हती, तेव्हासुद्धा आपलं मार्केट तसं जागतिक मार्केट चाळीस टक्के तुटलेलं. त्या त्यातील कंपन्यांचे शेअर्स पन्नास पन्नास साठ साठ टक्के तुटलेले. परंतु मित्रांनो, हे इतक्या वेळा मार्केट तुटलं, परंतु प्रत्येक वेळी मार्केटनं सुमारे वर्ष ते दीड वर्षात जवळजवळ ऑल टाईम हाय परत दाखवलेला होता. म्हणजेच आता दोन हजार वीसचं आपण उदाहरण घेऊ. तेरा मार्च दोन हजार वीस साली मार्केटमध्ये कोरोनाच्या कारणामुळे मार्केट खूप खाली आलेले व आपण एक उदाहरणासाठी म्हणून टी सी एस कंपनीचा शेअर्स घेऊ. तर टी सी एस कंपनीचा शेअर्स तेरा मार्च दोन हजार वीस साली सुमारे तीस ते चाळीस टक्के तुटून पंधराशे सहा रुपये झाला होता. परंतु मित्रांनो, तिथं एक मा मा मंदीचा एक पॉईंट आला आणि तिथून जे मार्केट वर जाण्यास सुरुवात झाली, तर तोच टी सी एस कंपनीचा तेरा मार्च दोन हजार वीस साली पंधराशे सहा रुपयाला जो शेअर्स होता तोच सुमारे एकच वर्षात तीन हजार पंच्याहत्तर रुपये झाला, म्हणजे सुमारे दुप्पट झाला. तसेच तोच शेअर्स टी सी एसचा शेअर्स आज बघितला तर पस्तीसशे बत्तीस रुपये झाला व तो पाच वर्षात हायवर सुमारे चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये झाला होता. म्हणजेच काय, तर तेव्हासुद्धा मार्केटमध्ये खूप अफवा उठलेल्या की मार्केट खूप चांगलं नसतं, मार्केटमध्ये खूप लोकांचे पैसे गेल्यात. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, ज्या कंपन्या ज्या कंपन्या फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत त्या कंपन्या जरी जागतिक मंदी आली तरी परत त्या रिवर्स होऊन खूप खूप रिटर्न्स देतात. परंतु त्या कंपनीचा अभ्यास करणे अत्यंत गरजेचे असते.
त्यासाठीच आपण आपल्या म्हणजे आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत खूप कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवले आहेत. तसेच त्या त्या कंपन्यांचे व्हिडिओचे सहा मुद्दे बघून त्या कंपनीच्या गुंतवणुकीसाठी ती कंपनी योग्य आहे का अयोग्य आहे का उत्तम आहे असे निष्कर्ष काढलेले आहेत. तर ते सुद्धा तुम्ही बघा. आणि ज्या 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 कंपन्यांच्या मी सांगितलेलं आहे की ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, पण नुसतेच सांगितलेलं नाही ते उत्तम आहे, तर का उत्तम आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. त्या कंपन्यांचे व्हिडिओ बघा. तसेच टप्प्याटप्प्याने खरेदी करा, कारण मार्केटचा तळ जगात कुणालाही कळत नाही. कधीही आत्ता आपलं मार्केट सोळा टक्के तुटलेलं आहे, तर कंपन्यांचे भाव वीस वीस टक्के तुटलेले आहेत. परंतु लक्षात घ्या, हेच मार्केट बत्तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के कितीही तुटू शकतो. त्यामुळं प्रत्येक लो पॉईंटला आपली उत्तम कंपनीत खरेदी करण्याची तयारी ठेवा. मार्केट तुम्हाला कधीही निराश करणार नाही, प्रचंड परतावा देणारच. पण पॅनिक होऊ नका. तसेच फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स विकू नका, तोट्यात तर अजिबात विकू नका. आणि तोट्यात जे कंपनीचे शेअर्स विकावे लागतील असे शेअर्स घेऊच नका. म्हणजे त्यासाठी अभ्यास करा, तुम्ही स्वतः करा किंवा आपल्या व्हिडिओवर जे अभ्यासाचे आपण कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवले आहेत ते बघा. त्यात मी ज्या कंपन्यांचे शेअर्स गुंतवणुकीसाठी उत्तम असे सांगितलेले आहे, तर त्या कंपन्यांचे शेअर्स टप्प्याटप्प्याने घ्या. नंतर ते कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं लोन काढू नका, आपल्या बचतीच्या पैशातूनच शेअरची खरेदी करा. एवढी जर पथ्य पाळली तर कितीही मार्केट तुटले तरी ती आपल्याला सुवर्ण संधीच असणार आहे. आणि एक लक्षात घ्या, जे गुंतवणूकदार असतात त्यांना मंदी गुंतवणुकीसाठी अत्यंत आवडत असती व जे शॉर्ट सेलर असतात की ज्यांना लगेच नफा पाहिजे असतो आणि तो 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 टिकाऊ नसतो, अशा लोकांना मार्केट वाढावे असे वाट वाटत असते. तर आपण गुंतवणूकदार जर व्हायचे असेल तर प्रत्येक वेळी मार्केट पडत्या काळात आपण चांगल्या शेअरची खरेदी करा. तसेच मित्रांनो, आपण टा टी सी एसचं उदाहरण बघितलं, तसंच टाटा मोटर्सचं पाहू. टाटा मोटर्स ह्या कंपनीचा शेअर्स चोवीस मार्च दोन हजार वीस साली कोरोनाच्या काळात सुमारे शंभर ते एकशे वीस रुपयावरून त्रेसष्ट रुपये झाला होता. तर मित्रांनो, चोवीस मार्च दोन हजार वीस साली त्रेसष्ट रुपयाला टाटा मोटर्सचा शेअर्स होता. तोच सुमारे एकच वर्षात पुन्हा चोवीस मार्च दोन हजार एकवीस साली सुमारे तीनशे तीन रुपये झाला. म्हणजे त्रेसष्ट रुपयाचे किंवा त्रेसष्ट रुपयाच्या पटीत सहा हजार तीनशे असो, स त्रेसष्ट हजार असो, याचे म्हणजे तीनशे त्रेसष्ट रुपये जर गुंतवले असते तर त्याचे लगेच चोवीस मार्च दोन हजार एकवीस साली तीनशे तीन रुपये झाले व तो हाय म्हणजे ऑल टाईम हाय म्हणजे पाच वर्षात तो सुमारे अकराशे एकोणऐंशी रुपये झाला होता. म्हणजेच त्रेसष्ट रुपयाचे अकराशे एकोणऐंशी रुपये झाले होते व आज तोच टाटा मोटर्सचा शेअर्स सहाशे एकोणीस रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो बघा, म्हणजे त्रेसष्ट रुपयाचे आज सुमारे सहाशे एकोणीस रुपये झालेले आहेत पाच वर्षात. पण तेव्हा ते मंदीच्या काळात खरेदी केलेल्यांनाच हा नफा झालेला आहे. आणि सामान्य माणसाचे काय होते, जेव्हा मंदी असती तेव्हा गुंतवणुकीची संधी असती तेव्हा सामान्य माणसांना वाटते अजून मार्केट तुटल, मी खूप तुटल्यानंतर घेईन. पण लक्षात घ्या, शेअर मार्केटच्या मंदीचा तळ कुणालाही कळत नाही. कितीही तज्ज्ञ असले जगात कुणालाही शेअर मार्केटचा तळ म्हणजे शेअर मार्केटच्या मंदीचा तळ घावलेला नाही. तो हुडकण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या खरेदीपासून म्हणजे आपण जी खरेदी केलेली आहे तिथपासून जेव्हा जेव्हा मार्केट तुटेल, दहा टक्के तुटेल, पंधरा टक्के तुटेल तुटेल आपली जेवढी ऐपत असेल तेवढे शेअर्स चांगल्या चांगले म्हणजे उत्तम शेअर्स, फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स खरेदी करा. तसेच मित्रांनो, आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत चांगल्या कंपन्यांचे, तर ते त्यात मी जे जी कंपनी उत्तम सांगितलेली आहे ते जे टप्प्याटप्प्याने शेअर्स खरेदी करा. तर मित्रांनो, मंदीच्याबद्दलचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असेल तर कमेंट करा. तसेच आपल्या सर्व बंधू भगिनींशी हा हा व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण मंदीत आपण ह्या हाच व्हिडिओ बनवला आहे, त्याच्या आधी दोन तीन आधी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मंदीमध्ये उत्तम सुवर्ण सुवर्ण संधी असणारे चार शेअर्स हा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो मी ह्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवत आहे, तर तो तो सुद्धा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कोणती कंपनी चांगली आहे हे तुम्हाला कळेल. तसेच सर्व कंपन्यांचे व्हिडिओ बघा. उत्तम कंपनी जी सांगितलेली आहे त्या कंपनीच्या शेअरची टप्प्याटप्प्याने खरेदी करा व प्रचंड श्रीमंत होण्याचा पाया ह्या मंदीला समजा. हीच सदिच्छा. भारत माता की जय.